मी परभणी जिल्ह्यातून आलेले आहे.
काय त्रास होतो?
सर, 4 महिने पगार नाहीये, त्याच्यामुळे आज घरमालक आम्हाला घरात राहू देत नाहीत, रूम खाली करा म्हणतायत. माझ्या मुलं बाहेरगावी शिकायला आहेत, मी त्यांचं रूम भाडं देऊ शकत नाही, मी त्यांना खाण्यापिण्याला वेळेवर पैसे पाठवू शकत नाही, ही माझी शोकांतिका आहे. आणि 4 महिने दिवस रात्र ऑफिसमध्ये काम करून मला त्या कामाचा मोबदला मिळत नाही, याच्या एवढी दुर्मिळ म्हणजे एवढी वाईट वेळ जरा आमच्यावर आज आलेली आहे. आज आम्हाला वाटतं आम्ही जर कष्ट करून जर आम्हाला आमच्या कष्टाचा मोबदला जर मिळत नसेल तर आम्ही काय म्हणून काम करायचं या शासनाचं आणि काय म्हणून आम्ही या शासनाचा उद्देश पूर्ण करायचा, हे आमच्या मनालाच कुठंतरी लागत आहे आणि म्हणून आज मी इथे आंदोलनात उभे आहे.
आज माझी अशी कंडिशन आहे की मी मुलांची फीसुद्धा भरू शकली नाही. तर अशी कंडिशन येत सर की प्रिन्सिपलमधून येतं की प्रत्येक तुम्ही जर फीस भरली नाही तर मुलांना शाळेतून काढण्यात येणार किंवा प्रत्येक दिवसाचं 5 रुपये असाप्रमाणे ते व्याज घेतात आमच्याकडून, तर आम्ही कसे भरणार?
20 वर्ष 22 वर्ष काम करतात, पण शासन आमचं काही जाग किंवा जाग झोपी गेलेलं आहे, त्याला जाग येत नाही की अरे हे कंत्राटी किती दिवस झालं काम करतात, यांच्यासाठी काहीतरी योजना केली पाहिजे. आजपर्यंत कुणीही आमचा सकारात्मक विचार केला नाही आणि त्यासाठी आमच्या हक्कासाठी आम्हाला इथे यावं लागलं आणि हा आवाज उठवायला लागलाय. तरी आता तरी शासनानं जाग होऊन आमचा विचार करावा, हीच या ह्याच्यातून मला सांगायचं आहे.
एक एक डायरेक्ट शासनाच्या सेवेमध्ये कंत्राटी काम करतात आणि काही आउटसोर्सिंग मधले आहेत. हे दोन आमच्याकडे कॅटेगरीचे लोक आहेत आणि आम्हाला अतिशय तुच्छतेने वागणूक दिली जाते. आम्ही मॅटचा निकाल आमचा आहे की आमच्या ज्यांची सेवा 10 वर्ष झालेली आहे त्यांना शासकीय सेवेत का सामावून घ्यावं, आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार द्यावा. हे मॅटनं निर्णय दिलेला आहे, खंडपीठाने निर्णय दिलेला आहे, तरी शासन त्याची अंमलबजावणी करत नाही. ह्याच्या पुढे जाऊन शासन आम्हाला इतकं छळवणूक करतंय की आमच्या मागच्या 1 वर्षापासून आमची दिवाळी अंधारात गेली, 4 महिने आम्हाला पगार दिला नाही. आम्हाला दिवाळीमध्ये भांडण करून शासनाशी दोन हात करून आम्हाला आमच्या मानधनासाठी आम्हाला शासनाला दोन हात करावे लागले आणि आमची दिवाळी आमच्या.
म्हणून आमचा वेगळ्याने विचार व्हायला पाहिजे. आम्हाला जर पगारासाठी एवढं तरसवलं जात आहे तर आमच्या कुटुंबावर होणारा अन्याय, आमच्या मुलांच्या प्रगतीवर होणार, आमच्या स्वतःच्या मानसिकतेवर जो अन्याय होतो आणि ज्याचं नुकसान ऑब्व्हियसली सरकारचंच होतंय की आम्ही एका निगेटिव्ह दृष्टिकोनातून मग आता या कामाकडे पाहायला लागलेलो आहे. तर हे थांबवलं गेलं पाहिजे.
संदेश सुद्धा आम्ही आमच्या मार्फत दिलेले आहे. त्याच मार्फत आज गावं हागणदारी मुक्त तर झालीच आहे, पण ODF प्लसच्या मार्गावर गावं आहे. आणि आज मात्र शासनाने आमच्यावर काय अन्याय केलेला आहे की जे सन्मान आज गावाला सन्मान राष्ट्रपतीच्या हस्ते निर्मल ग्राम पुरस्कार दिला जातो, पण मात्र तोच निर्मल ग्राम पुरस्कार त्यांचा मान सन्मान होतो. आणि आज आम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसचे जे कर्मचारी आहे त्यांना गेल्या 4 महिन्यापासून मानधन मिळालेलं नाही. आणि आज आम्ही सगळे सामान्य कुटुंबातले आहोत. आज घर भाडं देणं मुश्किल झालेलं आहे. माझी मुलगी आज इथे ना पुण्याला शिकते आहे, पण मात्र तिचं जर मी आता पण 2.5 लाख रुपये मला भरायचे आहे तर मी भरू शकली नाही तर तिचा प्रवेश नाकारण्यात येईल. म्हणजे ह्या कंडिशन आमच्या सगळ्या आम्ही त्या कंडिशन मध्ये जात आहे. कोणाच्या मुलांची फी नाही आणि मुलांना आम्ही सांगू शकत नाही की आमचं मानधन झालं नाही, कारण त्यांच्यावर सुद्धा ही मानसिक परिणाम त्यांच्यावर होईल, म्हणून आम्ही ते सुद्धा सांगू शकत नाही.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय महाराष्ट्र. Samyak Kranti चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य पाणी व स्वच्छता शासकीय कंत्राटी कर्मचारी कृती संघ समिती, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन अंतर्गत स्वच्छ भारत मिशन ग्रामीण व जल जीवन मिशन जिल्हा व तालुका स्तरीय कंत्राटी कर्मचाऱ्यांचा न्याय मागण्याकरिता राज्यस्तरीय बेमुदत आंदोलन या ठिकाणी आहे, आझाद मैदान मुंबई या ठिकाणी. आणि 9 फेब्रुवारी पासून हे आझाद मैदानचं हे आंदोलन आहे ते सुरू आहे. आणि आपण बघितलं की या महाराष्ट्रामध्ये सुजलाम सुफलाम महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र जवळपास अर्ध्या देशाला पोहोचतो असा महाराष्ट्र आहे. पण कंत्राटी कामगार का घेतात मला समजत नाही. त्यांना जो कॉन्ट्रॅक्टर असतो त्यांना लखोपती करोडपती करायचं असतं. काय यांचं धोरण आहे काय समजत नाही. ऑलरेडी या महाराष्ट्रातले, या मुंबईमधले जे कॉन्ट्रॅक्टर आहेत हे गलेलट्ट पैसेवाले झालेले आहेत आणि त्यांच्याकडे अमाप पैसा आहे, तरी सुद्धा या कॉन्ट्रॅक्टरला अपॉइंट केला जातो. कामगाराचा पगार, जे कामगार कष्ट करतात, अगदी गटारात उतरून घाणीमध्ये उतरून कष्ट करतात, त्या कामगारांचा पगार घेणं म्हणजे हे किती घाणेरडे लोक असतील विचार करा तुम्ही. जे कामगार गटारात उतरून स्वच्छता करतात त्यांचा पगार घेतला जातो, म्हणजे किती नीच आणि किती दलाली प्रवृत्तीचे हे लोक आहे. ह्यांना झाडून मारलं पाहिजे, त्या गटारीत डुबवून मारलं पाहिजे, अशा प्रकारचे हे लोक आहेत. महाराष्ट्राचा पैसा हा फक्त महाराष्ट्रात नाही, गुजरातमध्ये चाललाय, राजस्थानमध्ये चाललाय, दिल्ली, बिहार या ठिकाणचे कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी येतात आणि आमच्या बोकांडी बसतात आणि आमच्या बोकांडी बसून हा पैसा तिकडे घेऊन जातात. हे गेले अनेक वर्ष सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराजांनी तर या आरक्षणाचे जनक म्हणतात शाहू महाराजांना, त्यांनी तर गोरगरिबांसाठी हॉस्टेल काढले, एका मागासवर्गीयासाठी त्यांनी हॉटेल काढून दिलं. अशा प्रकारे त्यांनी राज्य केलं. आणि आत्ताचे हे राज्यकर्ते आहेत हे नुसते स्वतःचे पोट भरण्यासाठी, स्वतःच्या खानदानीचा जे खानदान आहे त्यांच्यासाठी कोट्यवधी रुपये कमवून देण्यासाठी या ठिकाणी काम करत आहेत. किती वर्ष हे असं करतील माहित नाही, गेले अनेक वर्ष तेच चाललेलं आहे आणि तेच चालू राहील का काय असं वाटतं. या ठिकाणी हे जे आंदोलन आहे त्या आंदोलनामध्ये या ठिकाणी आपण या ठिकाणी बघा, आपण इथं किती बॅगा आहेत बघा. या ठिकाणी इतक्या बॅगा आहेत की राज्याच्या विविध विविध जिल्ह्यातून, तालुक्यातून त्या त्या बॅगा दाखवा, त्या बॅगा राज्याच्या विविध तालुका आणि जिल्ह्यामधून कामगार या ठिकाणी आलेले आहेत. 50% जवळपास हे दलाल लोक आहेत. त्या कोपऱ्याला दाखवा, तिथं टॉवेल सुकायला टाकलेले आहेत कर्मचाऱ्यांचे, त्या ठिकाणी कपडे सुकायला टाकलेले आहेत. कालपासून हे आंदोलन आहे आणि हे आंदोलन इथं किती त्रास होतो आपण जाणून घेऊया. ताई, कुठून आला तुम्ही?
मी परभणी जिल्ह्यातून आलेले आहे.
काय त्रास होतो?
सर, 4 महिने पगार नाहीये, त्याच्यामुळे आज घरमालक आम्हाला घरात राहू देत नाहीत, रूम खाली करा म्हणतायत. माझ्या मुलं बाहेरगावी शिकायला आहेत, मी त्यांचं रूम भाडं देऊ शकत नाही, मी त्यांना खाण्यापिण्याला वेळेवर पैसे पाठवू शकत नाही, ही माझी शोकांतिका आहे. आणि 4 महिने दिवस रात्र ऑफिसमध्ये काम करून मला त्या कामाचा मोबदला मिळत नाही, याच्या एवढी दुर्मिळ म्हणजे एवढी वाईट वेळ जरा आमच्यावर आज आलेली आहे. आज आम्हाला वाटतं आम्ही जर कष्ट करून जर आम्हाला आमच्या कष्टाचा मोबदला जर मिळत नसेल तर आम्ही काय म्हणून काम करायचं या शासनाचं आणि काय म्हणून आम्ही या शासनाचा उद्देश पूर्ण करायचा, हे आमच्या मनालाच कुठंतरी लागत आहे आणि म्हणून आज मी इथे आंदोलनात उभे आहे.
तुम्ही शिक्षित दिसताय, किती शिक्षण झालंय
माझं MSW झालेलं आहे.
आणि काय काम करता?
मी क्षमता बांधणी तज्ज्ञ या पदावर कार्यरत आहे. प्रशिक्षणाचं नियोजन करणं व अंमलबजावणी करणं हे माझं काम आहे. गेल्या 12 मला पूर्ण हे 20 वर्ष होत आहेत या कामामध्ये आणि स्वच्छ भारत मिशनचं मी 12 वर्षापासून काम करत आहे की जिथे मी गाव स्तरापासून ते जिल्हा स्तरापर्यंतच्या सर्व महिला भगिनींना व सरपंच, ग्रामसेवक जे काही ग्रासरूटला काम करणारे कर्मचारी आहेत या सर्वांना प्रशिक्षण देण्याचं काम मी या स्वच्छतेच्या मोहिमेमध्ये करत आहे.
20 वर्ष जर कॉन्ट्रॅक्टर पगार खात असेल तर त्याची 30 ते 40 टक्केवारीनुसार या ताईंचा जवळजवळ 10 ते 15 लाख रुपये त्यांनी खाल्लेले आहेत. बघा, एका कर्मचाऱ्याचे 20 वर्षाचे 10 ते 15 लाख म्हणजे किती झाले तुम्ही विचार करू शकता. हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे हा किती गब्बर झालेला असेल याचा अंदाज तुम्ही घेऊ शकता. ताई, कुठून आले तुम्ही?
गडचिरोलीवरून आली आहे.
काय करता?
मी समाज विकास तज्ज्ञ म्हणून आहे, समाजशास्त्रज्ञ. मी माझ्याकडे सर आम्ही ग्रासरूटवर पूर्ण गाव पातळीवर काम करतो. शौचालय बांधकामपासून तर संत ग्राम स्वच्छता अभियान, मासिक पाळी व्यवस्थापन ह्या सर्व छोट्या छोट्या ज्या बाबी आहे आम्ही गाव पातळीवर काम करतो. प्रत्येक महिलांपर्यंत पोहोचतो, प्रत्येक गावात जातो सर याच कामासाठी.
बघा, इतक्या लांबून या ठिकाणी या ताई आलेल्या आहेत गडचिरोलीवरून. घरी मुलं वगैरे असतील, कुठे काय करतात?
माझे मुलं
डायरेक्ट.
5 वर्षाचा मुलगा आहे सर मला, 9 वर्षाची मुलगी आहे. माझ्या आता अशी कंडिशन झाली आहे की पाचवा महिना सुरू झाला आहे, पेमेंट नाही आम्हाला. तर मुलांची प्रत्येक वडिलांना माहिती आहे, वडीलधाऱ्या माणसांना माहिती आहे की आपल्या मुलांची जी फीज असते ती डिसेंबर महिन्यात पूर्ण भरावं लागते. आज माझी अशी कंडिशन आहे की मी मुलांची फीस सुद्धा भरू शकली नाही. तर अशी कंडिशन येत आहे सर की प्रिन्सिपलमधून येतं की प्रत्येक तुम्ही जर फीस भरली नाही तर मुलांना शाळेतून काढण्यात येणार किंवा प्रत्येक दिवसाचं 5 रुपये असाप्रमाणे ते व्याज घेतात आमच्याकडून, तर आम्ही कसे भरणार?
मागणी काय आहे तुमची?
मागणी आमची मागणी तर आम्हाला कंत्राट पद्धत बंद करण्यात यावं, समान काम समान वेतन देण्यात यावं, आमचा जो स्थगित जेवढं मानधन आहे तो मानधन भेटलाच पाहिजे.
तर कंत्राट पद्धत आता 20-20 वर्ष चालू आहे, आता बंद केली पाहिजे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांसाठी आणि कामगारांसाठी, कामगारांच्या हितासाठी काम केलेलं आहे आणि हे जे सरकार बसलेलं आहे हे कंत्राटीच्या हितासाठी बसलेलं आहे. त्यांची काळजी आहे या सत्ताधाऱ्यांना, कारण सत्ताधाऱ्यांमधले मंत्र्यांना किंवा जे प्रशासन आहे त्यांना पण काही ना काही मलई मिळतच असणार आहे. त्यामुळेच त्यांनी या ठिकाणी कंत्राटी पद्धत ठेवलेली आहे, त्याशिवाय ते काय ही पद्धत ठेवली नसती. ताई, काय नाव तुमचं?
मी सविता भोसले, संपूर्ण स्वच्छता अभियान जिल्हा परिषद सातारामध्ये गेली 2003 पासून मी ती आज अखेर गेली 22 वर्ष झालं मी या विभागामध्ये काम करते आणि केवळ गेले 4 महिने झालं आम्हाला मानधन दिलं नाही. सगळा पूर्ण संसारात सोडत असताना माझ्या मुलाची फी भरू शकली नाहीये मी. आणि इतकं म्हणजे हे पगार किंवा मानधन एवढं हे नाही की हा स्वाभिमान होता आमचा की मी स्वतः सर्व्हाइव्ह करू शकते, मी माझ्या मुलाला चांगलं शिक्षण देऊ शकते. पण गेली 4 महिने झाले ह्या शासन स्तरावरून कोणताही परिणाम काही गेला नाही. आणि आज माझ्या न्यायासाठी, हक्कासाठी आम्ही सगळेजण इथं जमलेलो आहे आणि आज तो घेतल्याशिवाय आम्ही काही इथून परत माघारी जाणार नाही. त्यामुळे आम्हाला शासनानं कायम सेवेत घ्यायलाच हवं. जर तुम्ही एकीकडं बाकीचे दुसरे केडर आहेत, 3 वर्ष झाले की त्यांना शासन सेवेमध्ये सामावून घेतलं जातं. आज माझे सगळे बंधू आणि हे सगळ्या भगिनी आहेत, गेली 20, 15 वर्ष, 20 वर्ष, 22 वर्ष काम करतात, पण शासन आमचं काही जाग किंवा जाग झोपी गेलेलं आहे, त्याला जाग येत नाही की अरे हे कंत्राटी किती दिवस झालं काम करतात, यांच्यासाठी काहीतरी योजना केली पाहिजे. आजपर्यंत कुणीही आमचा सकारात्मक विचार केला नाही आणि त्यासाठी आमच्या हक्कासाठी आम्हाला इथं यावं लागलं आणि हा आवाज उठवायला लागलाय. तरी आता तरी शासनानं जागं होऊन आमचा विचार करावा, हीच या ह्याच्यातून मला सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताईंच्या अतिशय विदारक व्यथा आहे. ताईंना वाटतं शासन झोपलेलं आहे, परंतु ताई तुम्हाला सांगतो, शासन झोपलेलं नाहीये, शासन झोपेचं सोंग घेते. कारण जो झोपलेला असतो त्याला उठवलं की त्याला उठवता येतं, पण एखाद्याने झोपायचं सोंग घेतलं तर मात्र त्याला उठवता येत नाही ताई. अशी परिस्थिती आहे शासनाची. खतरनाक शासन आहे, बेकार आहे एकदम. आपण निवडून दिले त्या शासनाला. बघा दादा, काय परिस्थिती आहे आणि कशा प्रकारे आंदोलन आहे आणि काय मागणी आहे तुम्ही?
पंतप्रधान महोदयांचा महत्वाकांक्षी कार्यक्रम आहे स्वच्छ भारत मिशन, जल जीवन मिशन. आपला हा देश हागणदारी मुक्त झाला पाहिजे यासाठी पंतप्रधान महोदयांनी घेतलेला हा कार्यक्रम आहे आणि त्यामध्ये आम्ही जिल्हा तालुका सर्व काम करणारे आम्ही कंत्राटी कर्मचारी आहेत. आमचा मेन रोल आहे की गावातील लोकांचं मोटिवेशन करणं, गावातील लोकांची मानसिकता तयार करणं. ज्या लोकांना शौचालयाचं बांधकाम माहीत नव्हतं, वापरतं तर दूरची गोष्ट आहे, त्या लोकांना आम्ही शौचालय बांधकामाला लावला आणि आम्ही हागणदारीमध्ये जाऊन लोकांना मोटिवेशन केलं आणि आम्ही काम केलं. इथं बसलेले जेवढे काही आमचे सल्लागार आहेत, कोणी जर्नलिझम झालेला आहे, कोणी मास्टर डिग्री घेतलेले आहेत, कोणी BTech झालेले आहेत, असे विविध हाय क्वालिफाईड आमचे लोक आहेत. आमचं मेन काम आहे की ग्रासरूटला जाऊन लोकांचं मोटिवेशन करणं आणि ह्या स्वच्छ भारत मिशनचे इम्प्लिमेंटेशन करणं. परंतु शासन आम्हाला माणूस अशी वागणूक देत नाहीये. आम्ही 20-20 वर्ष झाले मी कंत्राटी काम करतोय. आता त्याच्यामध्ये दोन कॅटेगरीचे लोक आहेत, एक डायरेक्ट शासनाच्या सेवेमध्ये कंत्राटी काम करतात आणि काही आउटसोर्सिंग मधले आहेत. हे दोन आमच्याकडे कॅटेगरीचे लोक आहेत आणि आम्हाला अतिशय तुच्छतेने वागणूक दिली जाते. आम्ही मॅटचा निकाल आमचा आहे की आमच्या ज्यांची सेवा 10 वर्ष झालेली आहे त्यांना शासकीय सेवेत का सामावून घ्यावं, आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार द्यावा. हे मॅटनं निर्णय दिलेला आहे, खंडपीठाने निर्णय दिलेला आहे, तरी शासन त्याची अंमलबजावणी करत नाही. ह्याच्या पुढे जाऊन शासन आम्हाला इतकं छळवणूक करतंय की आमच्या मागच्या 1 वर्षापासून आमची दिवाळी अंधारात गेली, 4 महिने आम्हाला पगार दिला नाही. आम्हाला दिवाळीमध्ये भांडण करून शासनाशी दोन हात करून आम्हाला आमच्या मानधनासाठी आम्हाला शासनाला दोन हात करावे लागले आणि आमची दिवाळी आमच्या अंधारात गेली. आता मागच्या 5 महिन्यापासून जिल्हा स्तरावरचे आमचे सल्लागार असतील किंवा जिल्हा स्तर तालुका स्तरावर सल्लागार असतील यांचं मानधन दिलेलं नाही. त्यामुळे आता सगळं सांगितल्याप्रमाणे आज आमच्या उपासमारीची वेळ आलेली आहे. आमच्या मुलांचा शिक्षणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे, आमचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि ह्याला सगळं कारणीभूत हे शासन आहे. शासन कंत्राटी कर्मचारी म्हणजे माणूस नाहीयेत, ह्या देशातील नागरिक नाहीयेत अशा भावनेनं आमच्याशी वागत आहे आणि आम्हाला पिळवणूक करून छळवणूक करून आम्हाला हे कंत्राटी नोकरी सोडले पाहिजे आणि कंत्राटदार कसे जगतील यासाठी शासन प्रयत्न करत आहे. त्यासाठी आम्ही जिल्हा स्तरावर 4, 5 आणि 6 धरणे आंदोलन दिलं की जेणेकरून जिल्हा स्तरावर आमचा हा प्रश्न सुटेल आणि आम्हाला जे काही आमचे थकीत मानधन आहे ते आमचं लागू होईल, मॅटनं जो काही निर्णय दिला आहे तो आमचा लागू होईल, ह्या अनुषंगाने आम्ही काम करत होतो. पण जिल्हा स्तरावरच्या आंदोलनाला शासनाने दखल घेतली नाहीये आणि आम्हाला ना इलाज असतो. आमच्या सगळ्यांची आज आर्थिक परिस्थिती अतिशय हलाखीची आहे. त्याचं कुठे आम्ही सगळ्यांनी आज कालपर्यंत आमच्या सगळ्यांच्या स्वतःच्या घरून भाकरी बांधून आणल्या, त्या शिदुरी आणली होती, ती शिदुरी संपलेली आहे. आम्ही ठरवलेलं आहे की हे आझाद मैदान हे एक आंदोलनाचं केंद्रबिंदू आहे, त्या ठिकाणी जर आपण आपल्या मागण्या मान्य केल्या मांडल्या पाहिजे, आपल्या व्यथा मांडल्या पाहिजे आणि आपल्या व्यथेच्या माध्यमातून हे झोपलेल्या शासनाला जागा कसं करता येईल त्यासाठी आम्ही सगळे बांधव झालेले आहेत. त्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना शासनाला जागा करू इच्छितो की शासनानं आमचं प्रलंबित मानधन तात्काळ अधिकार अदा करावं आणि जो मॅटचा जो निकाल आहे तो करावा, जेणेकरून आम्हाला भारतीय संविधानाने जे काही दिलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे काही संविधान आहे हे माणसाला माणूस पण जगण्यासाठी दिलेलं संविधान आहे. त्याप्रमाणे आम्ही पण माणसं आहेत, आम्हाला माणसाप्रमाणे जगण्यासाठी एक साधन उपलब्ध करून द्यावं आणि शासकीय सेवेत आम्हाला सामावून घ्यावं, हीच आमची या ठिकाणी रास्त भूमिका आहे.
तर या ठिकाणी जे कर्मचारी आहेत ते कालपासून या ठिकाणी आलेले आहेत. ताई, कोण आलं होतं इथं भेट द्यायला? प्रशासनापैकी किंवा मंत्र्यांपैकी कोण येऊन गेलं का? तुमची विचारपूस केली आहे का या ठिकाणी तुम्ही आलेला आहेत एवढ्या मोठ्या संख्येने?
हो, आमचे अतिरिक्त अभियान संचालक इथे आले नाही, परंतु आम्हाला फोनवरून पत्र काढून त्यांनी तिकडे बोलवलं होतं आणि आमचे प्रधान सचिवांसोबत, आमच्या MDंसोबत, AMDंसोबत आमच्या कोर टीमची पहिला एक बैठकीचा चर्चेचा राऊंड झालेला आहे आणि आज परत CS सरांसोबत बैठक घेऊन परत दुपारच्या सत्रात आम्हाला चर्चेसाठी बोलवलं जाणार आहे.
वाटतंय का की मार्ग निघेल?
हो, त्यांनी सकारात्मक काल प्रतिसाद दिलाय, परंतु जोपर्यंत लेखी आमच्याकडे काही येत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन थांबणार नाहीये. खरं तर शासकीय कर्मचारी हा सकाळी 10ला ऑफिसला येतो आणि 6ला परत जातो, परंतु ह्या माझ्या भगिनी, हे माझे सगळे बंधू यांना ऑफिसचा कुठलाच टाइम नाहीये. म्हणजे संध्याकाळी 8लाही हे लोक गावात जाऊन लोकांना प्रेरित करत असतात, सकाळी 6ला येऊनही मिटिंगची माहिती तयार करत असतात. मग अशा आमच्या ऑपरेटर ताईंनी सांगितलं तर 12-12, 13-13 तास काम करणारे लोक आहेत. शासन अनुदान देतं, शौचालय बांधलं जातं, परंतु त्या शौचालयाचा वापर कसा करावा, त्या शौचालयामध्ये बसा, यासाठी आमच्या लोकांनी लोकांच्या मनोवृत्तीला बदलण्यासाठीचं काम आमच्या लोकांनी केलेलं आहे आणि जे म्हणजे एका समाजाला दिशा देण्याचं काम आहे आणि जे एका ऑफिस टायमिंगचं काम नाहीये, तर जे एक समाजसेवेच्या भावनेतून केलं गेलेलं काम आहे. त्याच्यामुळे निश्चितच आमचं काम हे इतर कर्मचाऱ्यांपेक्षा वेगळं आहे आणि म्हणून आमचा वेगळ्याने विचार व्हायला पाहिजे. आम्हाला जर पगारासाठी एवढं तरसवलं जात आहे तर आमच्या कुटुंबावर होणारा अन्याय, आमच्या मुलांच्या प्रगतीवर होणार, आमच्या स्वतःच्या मानसिकतेवर जो अन्याय होतो आणि ज्याचं नुकसान ऑब्व्हियसली सरकारचंच होतंय की आम्ही एका निगेटिव्ह दृष्टिकोनातून मग आता या कामाकडे पाहायला लागलेलो आहे. तर हे थांबवलं गेलं पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
किती कर्मचारी आहेत ताई तुमच्या या पूर्ण, किती कर्मचारी काम करत आहे आणि काय परिणाम होतोय त्यांच्या घरच्यांवर किंवा रोजचं जे काय जगणं आहे किंवा शिक्षण असेल, आरोग्य असेल, मेडिकल असेल? मराठी.
मी यवतमाळवरून आलेली आहे. आमच्याकडे 12 तालुका आणि जिल्हा स्तरावर मिळून 1200 कंत्राटी कर्मचारी कार्यरत आहे. आणि आज जर हा पाहतो म्हटलं तर मी तर 20 वर्षापासून काम करत आहे आणि 20 वर्षापासून जे काम करत आहेत आम्ही अहोरात्र मेहनत केलेली आहे. म्हणजे सकाळी 4 वाजता, म्हणजे आम्ही घर दार सोडून काम केलेलं आहे. सकाळी 4 वाजता उठायचं, गुड मॉर्निंग पथक राबवायचं, संध्याकाळी ग्रामसभा घ्यायच्या, गावातल्या प्रत्येक नागरिकाला संडासात बसवण्याचं काम आम्ही केलेलं आहे. गावात सांडपाणी असो, घनकचरा असो, त्याचं व्यवस्थापनाचं आम्ही गावामध्ये काम केलेलं आहे. आणि शाळेमध्ये सुद्धा, अंगणवाडीमध्ये असो, शाळेमध्ये असो, मुलांना स्वच्छतेचे संदेश सुद्धा आम्ही आमच्या मार्फत दिलेले आहे. त्याच मार्फत आज गावं हागणदारी मुक्त तर झालीच आहे, पण ODF प्लसच्या मार्गावर गावं आहे. आणि आज मात्र शासनाने आमच्यावर काय अन्याय केलेला आहे की जे सन्मान आज गावाला सन्मान राष्ट्रपतीच्या हस्ते निर्मल ग्राम पुरस्कार दिला जातो, पण मात्र तोच निर्मल ग्राम पुरस्कार त्यांचा मान सन्मान होतो. आणि आज आम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसचे जे कर्मचारी आहे त्यांना गेल्या 4 महिन्यापासून मानधन मिळालेलं नाही. आणि आज आम्ही सगळे सामान्य कुटुंबातले आहोत. आज घर भाडं देणं मुश्किल झालेलं आहे. माझी मुलगी आज इथे ना पुण्याला शिकते आहे, पण मात्र तिचं जर मी आता पण 2.5 लाख रुपये मला भरायचे आहे तर मी भरू शकली नाही तर तिचा प्रवेश नाकारण्यात येईल. म्हणजे ह्या कंडिशन आमच्या सगळ्या आम्ही त्या कंडिशन मध्ये जात आहे. कोणाच्या मुलांची फी नाही आणि मुलांना आम्ही सांगू शकत नाही की आमचं मानधन झालं नाही, कारण त्यांच्यावर सुद्धा ही मानसिक परिणाम त्यांच्यावर होईल, म्हणून आम्ही ते सुद्धा सांगू शकत नाही. आणि अशा माध्यमातून अशा अडचणीतून आम्ही सगळे चाललेलो आहे. आणि सुद्धा बाह्य स्रोत हे त्यांनी सुरू केलेलं आहे. म्हणजे गावातल्या घंटागाड्या असो त्याचा सुद्धा कॉन्ट्रॅक्ट राज्यस्तरावरून, प्रशिक्षण सगळे आम्ही 20 वर्षापासून लायबल असून प्रशिक्षण आम्ही चांगल्या पद्धतीने कमी पैशामध्ये घेतो, शासनाच्याच पैशामध्ये ते बाहेर प्रशिक्षणासाठी कॉन्ट्रॅक्ट राज्यस्तरावरून निघतो. त्याचा जे 25,000चं प्रशिक्षण होईल ते लाखाचं प्रशिक्षण ते घेतात. जनजागृती 20 वर्षापासून जनजागृती करणारे लोक आम्ही आहोत, पण जनजागृतीचे कॉन्ट्रॅक्ट वरून निघतात, तिथे लाखो रुपये देतात आणि पूर्ण भ्रष्टाचार तिकडे सुरू आहे. त्याच्यामुळे आमच्या उपासमारीची पाळी आलेली आहे. तर आम्हाला आमची मागणी एकच आहे की आम्हाला नियमित पेमेंट 10 दिवसाच्या 10 महिन्याच्या 10 तारखेपर्यंत आमचं मानधन व्हावं, 15% मानधनात वाढ व्हावी आणि सर्वांना कायम करावं, ही आमच्या प्रमुख मागणी आहे. आणि आउटसोर्सिंग जे कार्यकर्ते घेतलेले, कर्मचारी घेतलेले आहेत, त्यांचं आउटसोर्सिंग बंद करण्यात यावं. धन्यवाद.
आता या सरकारला निवडून देणारे कोण आहे? आपणच आहे ना. तुम्ही निवडून दिले ना या सरकारला.
आता प्रलोभन याच्या माध्यमातून आता काय सांगता येत नाही, कारण प्रलोभन इतकं देतात की काही लोक प्रलोभनाच्या आळी, आता आम्ही तर नाही पडत प्रलोभनाच्या बळी, पण आता अशी मानसिकता तयार केली आहे की पैसे द्या आणि निवडणूकमध्ये मतदान करा. या पैशाच्या माध्यमातून हे सगळे समोर येऊन राहिलेले आहे आणि ते राज्य करत आहे. त्याच्यावर त्यांना गरीब व्यक्ती हा दिसतच नाही आहे, त्यांना सगळे श्रीमंत दिसत आहे, गरीब मेलेले आहे आणि गरीबाला मारण्याचं काम हे सरकार करत आहे.
गरिबांना मारण्याचं सरकार हे काम करत आहे, पण आपले जे गरीब आहेत त्यांना मतदान कुणाला करायचं आणि कसं करायचं हे अजूनपर्यंत कळत नाही, कारण शिक्षणाचा पत्ता नाही, नोकरी धंद्याचा पत्ता नाही. त्यामुळे 1000-500 साठी हे लोक मतदान करतात. या ठिकाणी असं आहे की सरकारचा जसं राक्षसाचा जीव पोपटात असं ती गोष्ट आहे, तसा सरकाराचा जीव हा त्यांच्या मतदानात आहे, या सगळ्यांच्या, आपल्या सगळ्यांच्या मतदानात आहे. पण आपल्याला मतदानाचं महत्वच कळत नाही, कोणत्या सरकारला मत द्यायचं तेच कळत नाही.
हिंदू मुस्लिम ह्या नावावर मतदान करतो आपण. एवढे मोठे मूर्ख आहोत आपण की हिंदू आणि मुस्लिम, आम्ही मंदिर बांधून देऊ, आम्ही मस्जिद बांधून देऊ, या दोनच मुद्द्यावर या ठिकाणी सगळ्यात जास्त मतदान होतं. आणि मग सत्ता येते त्यांच्याकडं आणि मग ते लोक आपला जे काय आपलं जे काय सगळं सर्वस्व आहे ते सगळं उद्ध्वस्त करून टाकतात. कोण मंत्री आहे या ठिकाणी? तुमच्या खात्याचा मंत्री कोण आहे?
आमच्या खात्याचे मंत्री हे आदरणीय गुलाबराव पाटील साहेब हे आहेत, पाणी पुरवठा स्वच्छता विभागाचे. खरं जर बघितलं तर कंत्राटीकरण ही जी पद्धत आहे ती अतिशय चुकीची आहे. म्हणजे शासनाने जो हा पायंडा आणलेला आहे कंत्राटीचा, बघा एकीकडं डीएड झालेले आहे किंवा जे की आपण बघतोय शासन व्यवस्थेमध्ये ग्रामसेवक म्हणून ते 12वीच्या नंतर 2 वर्षाचा डिप्लोमा केलेला असतात, तसंच 12वीच्या नंतर डीएड 2 वर्षाचा आहे आणि 3 वर्षाचा कालावधी ह्या शिक्षण सेवक किंवा ग्रामसेवक म्हणून होतो, परंतु 3 वर्षाच्या नंतर त्यांना सेवेत कायम केलं जातं. आणि त्यांचा जर पगार पाहिला तर आज आम्ही कंत्राटी म्हणून इथं या शासन व्यवस्थेत काम करत असताना 20 वर्षाआधीचा जर विचार केला तर तेव्हाचा पगार आणि आताचा पगार या दोन्हीचं जर साम्य बघितलं तर त्या कायम झालेल्या व्यक्तीपेक्षा कितीतरी कमी पगार हा आज कंत्राटी म्हणून काम करत असताना आम्ही घेतो. आम्ही सर्वच जण MA, MSc, MCom वेगवेगळ्या शाखेचे पदवी पदव्युत्तर आहोत. बरेच जण LLB, LLM आहेत, PhD झालेले आहेत. म्हणजे इथं ही जी टीम आहे ती उच्च विद्या विभूषित असून सुद्धा आज कंत्राटी म्हणून राहण्याची वेळ या शासन व्यवस्थेमध्ये आहे. आणि आज या तुमच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की शासनाने या कंत्राटी म्हणून काम करणाऱ्या लोकांना कायम करण्याचा विचार त्यांनी करावा, ही एक आमची प्रमुख मागणी असणार आहे.
मंत्री कोण आहे म्हटलं?
गुलाबराव पाटील, माननीय गुलाबराव पाटील.
मान्य गुलाबराव पाटील कधी भेटीला आलेत का तुमच्या कॉन्ट्रॅक्टर?
नाही, इथं म्हणजे आम्ही कालपासून इथं आहोत, आजचा दुसरा दिवस आहे, परंतु त्यांची भेट इथं झालेली नाहीये किंवा ते आलेले नाही तिथं.
ते जे मंत्री आहेत गुलाबराव पाटील, मला वाटतं तिथं AC मध्ये एकदम भारी 30-40 लाखाच्या गाडीमध्ये या जवळच फिरतायत या ठिकाणी, पण ते या ठिकाणी येणार नाही, कारण ते जे हे असतं ना, काय म्हणतात त्याला, जे फायली साईन करायचे असतात ना, त्याच्यामध्ये भरपूर माल असतो, ते माल कमवण्याच्या नादात असतात. काय त्रास होतो तुम्हाला?
नमस्कार सर, मी मनीषा शेजाव, HRD Buldhana. शासनाने जे लोकसहभागावर आधारित प्रकल्प चालवत आहेत म्हणजे 2000 पासून, त्याच्यामध्ये जो लोकसहभागाचा कार्यक्रम आहे त्याच्या कार्यक्रम राबवण्यासाठी सगळे कॉन्ट्रॅक्च्युअल लोक शासनाने 11 महिन्याच्या करारावर भरलेले होते की जेणेकरून की लोकांचा सहभाग वाढावा, याच्यामध्ये महिलांचा सहभाग यावा. सुरुवातीला महिलांचा सहभाग अजिबात नसायचा. गावामध्ये ज्या ग्रामसभा व्हायच्या त्या महिला ग्रामसभा नुसतं कागदावर आणि रजिस्टरवर होत होत्या. परंतु जेव्हा ह्या लोकांचा सहभाग वाढला की लोकांनी जेव्हा गावात कामं करणं सुरू केले कॉन्ट्रॅक्च्युअल लोकांनी, तेव्हा लोकांचा सहभाग फार मोठ्या प्रमाणावर वाढला. आज आपण पाहतो की प्रशिक्षणामध्ये महिला सगळ्यात जास्त सहभाग देतात. हा त्याचाच एक हे आहे, त्याचं एक फळ आहे. आणि जलजीवन मिशनमध्ये जलजीवन मिशनच्या आधी आपलं पाणी, आपलं पाण्याच्या आधी जलस्वराज, जलस्वराज आपलं पाणी, राष्ट्रीय ग्रामीण पेयजल अशा विविध
या ठिकाणी राहत असताना काय त्रास होतो? आझाद मैदानावर तुम्ही लांबून लांबून आलेले आहेत, महिलांना काय त्रास होतो? पुरुष तर त्यांचा त्रास मॅनेज करतात, कुठंतरी ह्याला जातात त्याला जातात, कुठं पण आपलं चालून जातं त्यांचं. महिलांचं काय?